नमस्कार, घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची बटाटा भाजी. अगदी झटपट आणि पाच मिनिटांमध्ये तयार होणारी ही उपवासाची बटाटा भाजीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये टाकायचे आहे एक पळी तेल. तेल छान असं कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकूया एक चमचा जिरे. जिरे छान असे तडतडू द्यायचे आहे. काही जणांकडे जिरे उपवासाला चालत नाही, त्यामुळे ते स्किप केलं तरी चालेल. जिरे छान असे तडतडलेले आहे. आता आपण यामध्ये घालूयात हिरवी मिरची. तर मी इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये घालून घेऊया. हवं असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचं वाटण देखील वापरू शकता. या मिरच्या आपण छान अशा तेलामध्ये तळून घेऊयात. मिरची छान अशी तेलामध्ये तळलेली आहे. आता यामध्ये टाकायचा आहे बटाटा. तर मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते आणि हे बटाटे मी व्यवस्थित असे उकडून घेतलेले आहेत, त्याचबरोबर सोलून त्याचे छान असे काप करून घेतलेले आहेत. आता हा बटाटा आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे तेलामध्ये छान असे मिक्स करून घेऊया. एक मिनिट आपण हा बटाटा छान असा तेलामध्ये परतवून घेऊया. तर इथे मी बटाट्याचे काप हे मोठेच ठेवलेले आहेत, त्यामुळे बटाट्याची भाजी खूप छान अशी होते. बटाटा परतवून झाला. आता आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर काही ठिकाणी जे आपण रेग्युलर मीठ वापरतो ते खात नाहीत, त्याऐवजी जर तुमच्याकडे सेंधव मीठ उपवासाला चालत असेल तर ते वापरायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये टाकायचं आहे शेंगदाण्यांचा कूट. मी इथे दोन चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट यामध्ये वापरत आहे. जाडसर असा शेंगदाण्याचा कूट असेल तर भाजी खूप छान अशी चविष्ट लागते. आणि आता आपण हा बटाटा मिक्स करून घेऊया. आता हा बटाटा आपल्याला एक ते दोन मिनिटं असंच लो गॅसवरती ठेवायचा आहे. दोन मिनिटे आपण छान असा हा लो गॅसवरती ठेवला होता. आता तुम्ही इथे पाहू शकता छान अशी आपली बटाट्याची भाजी ही रेडी आहे. चला तर आपण सर्विंग प्लेटमध्ये बटाटा काढून घेऊया. तर ही बटाट्याची भाजी तुम्ही भगरीच्या भाकरीसोबत म्हणजेच वरईच्या भाकरीसोबत या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा. भगरीच्या भाकरीचं आणि या बटाट्याच्या भाजीचं खूप छान असं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं, त्याचबरोबर पोट देखील भरते. तर ही बटाट्याची साधी सिंपल आणि पाच मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.